भवानी या राज्य शासनाच्या.
ग्रामीण भागातील खंडित वीज पुरवठा सुरळीत व्हावा, शिवसेना उबाठाचे आंदोलन. शिवसेना उबाठा पक्षामार्फत टाळेठोको आंदोलन व ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र वीज वितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्ह्यातील ग्रामीण भागात खंडित वीज पुरवठा सुरळीत व्हावा या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत आज 11:30 वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड समोरील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात टाळे ठोको व ठिय्या आंदोलन जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी पदाधिकारी, शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी घोषणा देऊन आंदोलन केले. दरम्यान कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांना विजेचा पुरवठा वारंवार खंडित होतो, तो पूर्ववत सुरू व्हावा या मागणीसाठी शिवसेना उबाठा पक्षामार्फत 3 मार्च रोजी वीज वितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयात टाळेठोका आंदोलन करण्यात येणार आहे. त्या संदर्भात वीज वितरण कंपनी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले होते. आंदोलनाच्या वेळी जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष छोटू चौधरी, जिल्हा सचिव दिनेश भोये, सोशल मीडिया प्रमुख आनंदा पाटील, युवा सेना शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, उपतालुका प्रमुख बापू राजपूत, उपतालुका प्रमुख सुनील पवार, शहर उपप्रमुख एजाज काझी, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, संतोष पाटील, उत्तम भुरसे, कैलास बिल, मंगल मायले, गणेश पाटील, संतोष पाटील, आकाश वळवी, आभेसिंग वळवी, गुड्डू राठोड उपस्थित होते.
आज नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने MSCBच्या या ढवळ कारभारामुळे टाळं ठोको आंदोलन आज करण्यात आलं आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आमचे महानगर प्रमुख पंडित माळी यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक 3 मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोको आंदोलन केले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिले होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवला जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.